श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थ. आज आपण युद्धकांडातला एकशे सतरावा सर्ग वाचूया. इकडे अतिकाय मनाशी विचार करू लागला की शत्रूंच्या अंगावर रोमांच उभे करणारी माझी भयंकर सेना व्यवस्थित व्यथित झाली आहे. इंद्रतुल्य पराक्रमी असलेल्या माझ्या भावांचा संहार झालेला आहे. तसेच माझे काका असलेले दोन भाऊ युद्धोन्मत्त उर्फ महोदर आणि मत्त उर्फ महापार्श्व देखील समरांगणात मरून मारून टाकण्यात आले आहे. मग त्या महातेजस्वी निशाचराला मोठा राग आला. त्याला ब्रह्मदेवाकडून वरप्राप्ती झाली होती. अतिकाय पर्वतासारखा विशालकाय तसेच देव आणि दानवांच्या दर्पाचे हरण करणारा होता. तो इंद्रशत्रू होता. त्याने सहस्त्र सूर्याच्या समूहाप्रमाणे दैदिप्यमान असलेल्या तेजस्वी रथावर आरूढ होऊन वानरांवर हल्ला चढविला. त्याच्या मस्तकावर किरीट आणि कानात शुद्ध सुवर्णाची घडवलेली कुंडले झगमगत होती. त्याने धनुष्याचा टणत्कार करून आपल्या नावाचा पुकारा केला आणि मोठ्या जोराने गर्जना केली. त्या सिंहनादाने, स्वा स्वनामाच्या घोषणेने आणि प्रत्यंचेच्या भयानक टणत्काराने त्याने वानरांना भयभीत करून टाकले. त्याच्या शरीराचा विशालपणा पाहून ते वानर जणू कुंभकर्णच पुन्हा उठून उभा राहिला असेच मानू लागले. असा विचार करून भयभीत होऊन ते सारे वानर एकमेकांचा आधार शोधू लागले. त्रिविक्रम त्रिविक्रम अवताराच्या वेळी वाढलेल्या भगवान विष्णूंच्या विराट रूपाप्रमाणे असलेले त्याचे शरीर पाहून ते वानर सैनिक भयाने इकडे तिकडे पळू लागले. अतिकाय जवळ जाताच वानर मोहग्रस्त झाले. ते युद्धभूमीवर लक्ष्मणाच्या वडील बंधूचे शरणागतवत्सल भगवान श्रीरामांना शरण गेले. रथावर बसलेल्या पर्वताकार अतिकायकडे श्रीरामचंद्रांनी निरखून पाहिले. तो हातात धनुष्य घेऊन काही अंतरावरून प्रलयकालाच्या मेघाप्रमाणे गर्जना करीत होता. त्या महाकाय विशा त्या महाकाय निशाचराला पाहून श्रीरामचंद्रांना देखील मोठा विस्मय वाटला. त्यांनी वानरांना दिलासा देत बिभीषणाला विचारले, बिभीषणा, हजार घोडे जुंपलेल्या विशाल रथावर बसलेला हा निशाचर कोण आहे बरं? त्याच्या हातात धनुष्य आहे आणि डोळे सिंहाप्रमाणे तेजस्वी दिसत आहेत. हा भूतांनी घेरलेला भूतनाथ महादेवांसारखा तीक्ष्ण शूल तसेच अत्यंत तेजस्वी धारदार प्रास आणि तोमर घेतलेल्या राक्षसांनी घेरला गेल्यामुळे शोभायमान दिसतो आहे. कालजिव्हेसारख्या प्रकाशित होणाऱ्या रथशक्तींनी घेरलेला हा वीर निशाचर विद्युन्माली विद्युन्मालांनी नटलेल्या मेघासारखा प्रकाशित होत आहे.
ज्याच्या पृष्ठभागांना सुवर्ण जडविले आहे अशी अनेकानेक सुसज्ज धनुष्य त्याच्या श्रेष्ठ रथाची सगळीकडून शोभा वाढवीत आहेत. ज्याप्रमाणे इंद्रधनुष्य आकाशाची शोभा वाढवितं त्याप्रमाणे त्याचं धनुष्य रथाची शोभा वाढवीत आहे. हा राक्षसात सिंहासारखा पराक्रमी आणि रथीमध्ये श्रेष्ठ वीर आपल्या सूर्यतुल्य तेजस्वी रथात बसून रणभूमीची शोभा वाढवीत माझ्यासमोर येत आहे. त्याच्या ध्वजाच्या शिखराच्या पा पताकेवरून राहूचं चिन्ह अंकित केलेलं आहे. त्यामुळं त्याच्या रथाची शोभा वाढली आहे. हा सूर्यकिरणांसारख्या चमकदार बाणांनी दाही दिशा उजळून टाकतो आहे. त्याच्या धनुष्याचा पृष्ठभाग सोन्यानं मढविलेला तसेच फुलांनी सजविलेला आहे. हे धनुष्य आदी, मध्य आणि अंत अशा तीन ठिकाणी झुकलेले आहे. त्याच्या प्रत्यंचेचं प्रत्यंचेनं मेघगर्जनेसारखा टणत्कार प्रकट होतो. या निशाचराचं धनुष्य इंद्रधनुष्याप्रमाणे शोभिवंत आहे. त्याचा विशाल रथ पताका आणि अनुकर्षांनी युक्त असून चार सारथ्यांच्या नियंत्रणाखाली आहे. तो मेघगर्जनेप्रमाणे घर्घर निर्माण करतो. त्याच्या रथावर वीस तर तरकस, दहा भयंकर धनुष्य आणि आठ पिंगलवर्ण कांचन प्रत्यंचा ठेवलेल्या आहेत. दोन्ही बाजूंना दोन चमकदार तलवारी शोभत आहेत. त्यांच्या मुठी चार हातांच्या आणि लांबी दहा हात आहे. गळ्यात लाल रंगाची माळ धारण केलेला हा महान पर्वताच्या आकाराचा धीरवर निशाचर काळ्या रंगाचा दिसतो आहे. त्याचं विशाल मुख काळासारखं भयंकर आहे. तसंच हा मेघांवर आरूढ झालेल्या सूर्यासारखा प्रकाशित होतो आहे. त्याच्या बाहूंना सोन्याचे बाजूबंद बांधले आहेत. त्या बाजूंनी हा विशालकाय निशाचर दोन उंच शिखरांनी युक्त असलेल्या गिरिराज हिमालयाप्रमाणे शोभून दिसत आहे. याचं अत्यंत भीषण मुखमंडल दोन्ही कुंडलांनी मंडित झाल्यामुळे पुनर्वसू नावाच्या दोन नक्षत्रांमध्ये स्थिर झालेल्या पूर्ण पूर्णाकृती चंद्राप्रमाणे सुशोभित झालं आहे. महाबाहू, तू मला या श्रेष्ठ राक्षसाविषयी विस्तारपूर्वक सांग, ज्याला पाहताच सारे वानर भयभीत होऊन सगळ्या दिशांना पळू लागले आहेत. तो कोण ते सांग बरं. अमित तेजस्वी राजकुमार श्रीरामांनी अशा प्रकारे विचारल्यावर महातेजस्वी बिभीषणाने रघुनाथांना त्याची माहिती सांगण्यास सुरुवात केली. तो म्हणाला, भगवन, कुबेराचा धाकटा भाऊ, महातेजस्वी, महाकाय, भयानक कर्म करणारा तसेच राक्षसांचा स्वामी दशमुख राजा रावण आपण जाणता.
त्याचाच हा एक मोठा पराक्रमी असलेला पुत्र आहे. तो बलाने रावणासारखाच आहे. तो वृद्ध पुरुषांची सेवा करणारा, वेदशास्त्रांचा जाणकार तसंच संपूर्ण अस्त्रवेत्यांमध्ये श्रेष्ठ आहे. हत्ती घोड्यावर स्वार होण्यात, तलवार चालविण्यात, धनुष्यावर शरसंधान करण्यात, प्रत्यंचा खेचण्यात, लक्ष्यवेध करण्यात, साम आणि दानाचा प्रयोग करण्यास तसेच न्याययुक्त वर्तणूक करण्यात हा प्रशंसनीय आहे. सल्लामसलत करण्याविषयी याचा सर्वत्र सन्मान होतो. त्याच्याच बाहुबलाच्या आश्रयानं लंकापुरी सदैव निर्भय असते. तोच हा वीर निशाचर हा रावणाच्या दुसऱ्या पत्नीचा धान्यमालिनीचा पुत्र आहे. याला लोक अतिकाय या नावानं जाणतात. तपस्येमुळं विशुद्ध अंतःकरण झालेल्या या अतिकायानं दीर्घकाळपर्यंत ब्रह्मदेवांची आराधना केली होती. यानं ब्रह्मदेवांकडून अनेक दिव्यास्त्र प्राप्त करून घेतली आहेत आणि त्यांच्या प्रभावानं खूपशा शत्रूंचा पराभव केला आहे. ब्रह्मदेवांनी याला देवांकडून आणि असुरांकडून अवध्य ठरण्याचा वर दिला आहे. हे दिव्य कवच आणि हा सूर्यासारखा तेजस्वी रथ देखील ब्रह्मदेवांनीच त्याला दिला आहे. त्यानं देव आणि दानवांना शेकडो वेळा पराभूत केलं आहे. कैक वेळा यानं राक्षसांचं रक्षण केलं आहे आणि यक्षांना मारून पळवून लावलं आहे. हा बुद्धिमान राक्ष बुद्धिमान राक्षसानं आपल्या बाणांनी इंद्राच्या वज्राची गती देखील रोखली आहे. युद्धात यानं जलस्वामी वरुणाचा पाश देखील असफल ठरविला आहे. राक्षसात श्रेष्ठ असलेला हा बुद्धिमान रावणकुमार अतिकाय मोठा बलवान तसंच देव आणि दानवांच्या दर्पाचा परिहार करणारा आहे. पुरुषोत्तमा, आपल्या बाणांनी हा साऱ्या वानर सेनेचा पराभव करून टाकील. तत्पूर्वीच तुम्ही या राक्षसाला पराभूत करण्याचा सत्वर प्रयत्न करावा. बिभीषण आणि भगवान श्रीराम यांच्यात अशा प्रकारे संभाषण चालले होते, तोच बलवान अतिकाय वानर सेनेत घुसला आणि वारंवार गर्जना करीत आपल्या धनुष्याचा टणत्कार करू लागला. रथीमध्ये श्रेष्ठ आणि भयंकर शरीराचा तो राक्षस रथावर बसून येताना पाहून कुमुद, द्विविद, मैंद, नील आणि शरभ इत्यादी जे प्रमुख प्रमुख महामनस्वी वानर होते ते वृक्ष आणि पर्वत शिखरे घेऊन एकाच वेळी त्याच्यावर तुटून पडले. परंतु अस्त्रवेत्यात श्रेष्ठ असलेल्या महातेजस्वी अतिकायने आपल्या सुवर्णभूषित बाणांनी वानरांनी फेकलेले वृक्ष आणि पर्वत भेदून टाकले. त्याचबरोबर बलवान भीमकाय अशा त्या निशाचराने युद्धस्थळी समोर आलेल्या वानरांचा लोहबाणांनी वेध घेण्यास सुरुवात केली. त्याच्या बाणवर्षावाने घायाळ होऊन सर्वांची शरीरे क्षतविक्षत झाली. साऱ्यांनी पराभव कबूल केला. मग कोणीही त्या महासमरात अतिकायाचा प्रतिकार करण्यासाठी पुढे येईना. या ज्या प्रकारे तारुण्याच्या मस्तीत असलेला क्रुद्ध सिंह हरिणांच्या कळपाला घाब घाबरवून सोडतो, त्याचप्रमाणे तो राक्षस वानरवीरांच्या त्या सेनेला संत्रस्त करू लागला. वानरांच्या कपाळात हिंड कळपात हिंडणाऱ्या राक्षसराज अतिकायाने कुठल्याही अशा योद्ध्याला मारले नाही की जो त्याच्याशी युद्ध करीत नव्हता. धनुष्य आणि भाता धारण केलेला तो निशाचर झो झेप घेऊन श्रीरामांपाशी पोहोचला आणि मोठ्या गर्वाने त्यांना म्हणाला, मी धनुष्य आणि बाण घेऊन रथारूढ झालो आहे. कुठल्याही सामान्य प्राण्याशी युद्ध करण्याचा माझा विचार नाही. ज्याच्या ठायी शक्ती असेल, साहस आणि उत्साह असेल त्यानं त्वरेनं पुढं येऊन मला युद्धाची संधी द्यावी. त्याचे हे अढ्यतापूर्ण वचन ऐकून शत्रुहंत्या सुमित्राकुमाराला संताप आला. त्याचे बोलणे सुमित्राकुमाराला सहन झाले नाही. त्यामुळे तो पुढे सरसावला आणि मंद हसून त्याने आपले धनुष्य उचलले. क्रुद्ध झालेल्या लक्ष झालेला लक्ष्मण झेप घेऊन पुढे आला आणि भात्यातून बाण ओढून अतिकायाच्या समोर येऊन आपले विशाल धनुष्य खेचू लागला. लक्ष्मणाच्या धनुष्याच्या प्रत्यंचेचा तो नाद मोठा भयंकर होता. सारी पृथ्वी, आकाश, समुद्र तसेच संपूर्ण दिशांना निनादित करून तो राक्षसांना संत्रस्त करू लागला. सुमित्राकुमाराच्या लक्ष धनुष्याचा तो भयानक टणत्कार ऐकून त्यावेळी महातेजस्वी बलवान राक्षस राजकुमार अतिकायला मोठा विस्मय वाटला. लक्ष्मणाला आपला सामना करण्यासाठी उभा ठाकलेला पाहून अतिकाय पिसाळला आणि तीक्ष्ण बाण हातात घेऊन म्हणाला, सुमित्राकुमारा, तू अजून बालक आहेस. पराक्रम गाजवायला तू अजून पारंगत झालेला नाही. माघारी फिर. मी तुझ्या दृष्टीनं काळासारखा आहे. माझ्याशी झुंज देण्याची इच्छा कशाला करतोस? माझ्या हातातून सुटलेल्या बाणांचा वेग गिरिराज हिमालय देखील सहन करू शकणार नाही. पृथ्वी आणि आकाश देखील तो सहन करू शकणार नाहीत. तू सुखानं झोपलेल्या प्रलयाग्नीचा प्रलयाग्नीला का बरं जागा करू इच्छितोस? धनुष्य इथंच सोडून परत जा. मला टक्कर देऊन आपल्या प्राणांचा त्याग करू नको. किंवा तू मोठा अहंकारी असशील म्हणून परत फिरू इच्छित नसशील. मग राहा उभा तर. आत्ताच आपले प्राण गमावून तू यमलोकी यात्रेला जाशील. शत्रूंच्या दर्पाचा चुरा करणारे माझे हे तीक्ष्ण बाण पहा. ते तप्त सुवर्णाने विभूषलेले आहेत. पहा पहा, हे भगवान शंकराच्या त्रिशूलासारखे आहेत. ज्याप्रमाणे क्रुद्ध झालेला सिंह गजराजाचं रक्त पितो, त्याचप्रमाणे हे सापांसारखे भयंकर बाण तुझ्या रक्ताचं पान करतील. असे म्हणून अतिकायाने अत्यंत कुपित होऊन आपल्या धनुष्यावर बाण चढविला. युद्धस्थळी अतिकायाचे ते रोष आणि गर्व यांनी भरलेले ते भाषण ऐकून अत्यंत बलशाली आणि मनस्वी अशा राजकुमार लक्ष्मणाला क्रोध अनावर झाला आणि तो महान अर्थपूर्ण वचन बोलला. तो म्हणाला, दुरात्म्या, केवळ बडबड करण्यानं तू श्रेष्ठ ठरणार नाहीस. केवळ बढाया मारण्यानं कुणी श्रेष्ठ पुरुष ठरत नाही. मी हातात धनुष्य आणि बाण घेऊन तुझ्यासमोर उभा आहे. तू आपलं सारं बल प्रदर्शित कर. पराक्रमाद्वारे आपल्या वीरत्वाचा परिचय करून दे. खोटी शेखी मिरवणं तुझ्या दृष्टीनं उचित नाही. शूर तोच समजला जातो की ज्याच्या ठायी पुरुषार्थ असतो. तुझ्याजवळ सगळ्या प्रकारची हत्यारं आहेत. धनुष्य घेऊन तू रथात बसला आहेस, तेव्हा बाणांनी आणि अन्य अस्त्रांनी प्रथम आपला पराक्रम प्रकट कर. त्यानंतरच मी आपल्या तीक्ष्ण बाणांनी तुझं मस्तक भेदीन. ज्याप्रमाणे वायू काल कालक्रमानं पि पिकलेलं ताड फळ त्याच्या देठापासून तोडून खाली पाडतो, त्याप्रमाणे मी तुझं मस्तक तोडून खाली पाडीन. आज तप्त सुवर्णानं विभूषित असे माझे बाण आपल्या टोकानं केलेल्या छिद्रातून निघालेल्या तुझ्या शरीरातल्या रक्तानं रक्ताचं पान करतील. मला बालक समजून माझी अवहेलना करू नको. मी बालक असो की वृद्ध असो, संग्रामात तू मला तुझा काळच समज. वामनरूपी भगवान लक्ष्मण भगवान विष्णू दिसायला बालकच होते, परंतु आपल्या तीनच पायांनी त्यांनी सारी पृथ्वी पादाक्रांत केली होती. लक्ष्मणाचे ते परमसत्य आणि युक्तिसंगत बोलणे ऐकल्यावर अतिकायाच्या क्रोधाला सीमाच राहिली नाही. त्याने एक उत्तम बाण आपल्या हातात घेतला. हा सर्ग मोठा असल्याने याचा उरलेला भाग आपण उद्याच्या उद्या वाचूया. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकन क्लिक करा. कमेंटमध्ये जय श्रीराम लिहायला विसरू नका. धन्यवाद. जय जय श्रीराम.